सर्व ज्ञानप्रेमी, कलाप्रेमी आणि साहित्यप्रेमी रसिकश्रोत्यांना सोलापूरहून रियाज हनीफ तांबोळीचा प्रेमपूर्वक आणि आदरपूर्वक नमस्कार, सुप्रभात. ज्ञानदीप या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्व रसिकश्रोत्यांचं मनापासून स्वागत करतोय. मंडळी, दरम्यानच्या कालावधीत आपण पालकत्वासंदर्भात बोलतोय. आनंदी पालकत्वाशी निगडीत वेगवेगळ्या अफलातून संकल्पना जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आज अशीच एक अत्यंत आगळी वेगळी तथा नाविन्यपूर्ण संकल्पना घेऊन मी तुम्हा सर्वांसमोर व्यक्त होतोय. ती संकल्पना म्हणजे Proved Parenting सिस्टीम, अर्थात PPS. आपण सगळे वाढलो, घडलो, मोठे झालो, आपला संसार थाटला, आपल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय ते Proved Parenting सिस्टीम या संकल्पनेमुळं. परंतु आत्ताच्या मुलांना जर काय गरजेचं असेल, आत्ताच्या मुलांच्या दृष्टीनं आपण आपलं मन, आपलं जीवन कशा पद्धतीनं घडवणं गरजेचं असेल तर ते Improved Parenting सिस्टीमची गरज आहे. म्हणजे आपण Proved Parenting सिस्टीममध्ये कसं घडलो, कसं वाढलो, एक सहज उदाहरणादाखल सांगतो. समजा आपण शेतकरी कुटुंबातनं आहोत, तर त्या घरातले वडील त्या मुलाला शेतात जाताना, शेतात गेल्यानंतर वेगवेगळ्या पिकांवर काम करताना, औषधांची फवारणी करताना, पंप नेताना इतक्या बारकाव्यांबद्दल सांगतात. जसं की समजा आत्ता आता त्यांचं मूल हाताशी आलं आहे, आत्ता आता ते मूल काम करायला लागलं आहे, तर त्याला सांगतात की बाबा रे, पंप नेताना नीट नेत जा, त्याची बाजू खाली टोकदार असते, ते लागल, कुठं तर जखम होईल, त्याच्यामुळं कुठं आपण पकडलं पाहिजे, कुठून फवारलं पाहिजे, इतक्या बारीक सारीक गोष्टी ते कशाच्या आधारे सांगू शकतात? Proved Parenting सिस्टीम म्हणजे तो त्यांचा अनुभव आहे ना, त्यातनं ते गेलेत ना, त्याच्यामुळे ते तितकं व्यवस्थितरित्या सांगू शकतात. समजा घरातल्या मुलाला ड्रायव्हिंग शिकवायचे, गाडी चालवायला शिकवायचं आहे, तर पहिल्या टप्प्यात आपण विशिष्ट परिचित अंतरात त्याला गाडी चालवायला लावतो. म्हणजे घराजवळ असलेल्या मोकळ्या मैदानात आपण गाडी चालवायला लावतो, तेव्हा त्याच्यासोबत असतो. आणि जेव्हा तो बऱ्यापैकी चालवायला लागलाय हे आपल्या लक्षात येतं, तेव्हा आपण त्याला तो कुठं कुठं जाऊ शकतो, त्याला कुठं कुठं जायचं आहे, अशी कोणती ठिकाणं आहेत जिथं आपण जाऊन आलो आहे, तिथले टक्के टोणपे आपल्याला माहीत आहेत, तिथले अडथळे आपल्याला माहीत आहेत, तिथला व्यवस्थितपणा आणि अव्यवस्थितपणा आपण जाणतो, त्याबद्दल त्याला व्यवस्थित सांगतो. समजा जर आपलं मूल पहिल्यांदा शेतात जात आहे, तर बाबा रे यांच्या घरापासून जाताना व्यवस्थित जा, त्यांच्या घरापासला गतिरोधक व्यवस्थित बघ, तिथनं जे वळण आहे त्या वळणातनं समोरच्या गाड्या येताना जरा वेगाने येत असतात, त्याच्यामुळं बघितल्याशिवाय आणि इंडिकेटर सुरू केल्याशिवाय गाडी वळवत नको जाऊस. या सगळ्या नियमांबद्दल आपण बारकाव्यानिशी कसं सांगू शकतो, त्याला Proved Parenting सिस्टीम असं म्हणतात. जसं की आपण सुशिक्षित आणि साक्षर पालक एखाद्या इयत्तेतनं गेलो आहे, एखाद्या विषयातनं आपण महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केलं आहे, पदवीचं तथा पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलं आहे, तर तेव्हा आपण सांगतो उत्तरपत्रिका अशा पद्धतीनं सोडवायची असते बघ. म्हणजे परीक्षा उद्या म्हटल्यानंतर आज अभ्यास करून होत नाही, प्रवेश घेतलेल्या पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत अभ्यास करायचं असतं, जास्त कोणत्याही प्रकारचा ताण घेऊ नको.
आमच्या वेळेस आम्ही अशा पद्धतीने पेपर सोडवला होता, अशा पद्धतीने बघ. हे सगळं कशाच्या आधारे सांगितलं जातं? हे Proved Parenting system, म्हणजे ते प्रूव्ह केलं आहे ना आपण. इथनं गेल्यानंतर अशा पद्धतीने आपला प्रवास व्यवस्थित होऊ शकतो, आपण प्रवास व्यवस्थित करू शकतो, त्याला Proved Parenting system असं म्हणतात. परंतु आत्ता त्या Proved Parenting सिस्टीमवरती सगळं भागणार आहे का, सगळं व्यवस्थित होणार आहे का? तर अजिबात नाही. म्हणजे आपल्या वेळी पेट्रोल, डिझेल याच्यावरती सगळ्या आपल्या गाड्या चालायच्या किंवा सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेव्यतिरिक्त अन्य कोणत्याही प्रकारची वाहतूक व्यवस्था आपल्याकडे नव्हती. म्हणजे त्यावेळेसच्या उपलब्ध गोष्टी, त्यावेळेसच्या गरजा, त्यावेळेसच्या वेळा, या सगळ्या पद्धती वेगळ्या होत्या. आता नाही ना, आता इलेक्ट्रिक व्हेकल आल्या आहेत किंवा सगळ्यात जास्त आत्ता जर महत्त्वाची आणि महागडी गोष्ट काय असेल तर वेळ आहे. म्हणजे शार्प त्यांना 9 वाजून 5 मिनिटांनी निघाल्यानंतर 9 वाजून 16 मिनिटांनी आपण इथं इथं पोचतो 11 मिनिटात. पुढचे 4 मिनिटं माझे 2 मिनिटं सिग्नलवर जाणार आहेत, 2 मिनिटं मग इथं जाणार आहेत. असा सगळा वेळेबद्दलचा नियोजनबद्ध आखाडा म्हणजे आराखडा त्यांच्याकडे असतो. म्हणजे जीवनाच्या आखाड्यात हा आराखडा फार महत्त्वाचा असतो. तर आत्ता आपण पालक म्हणून त्या Proved Parenting सिस्टीमलाच चिटकून न राहता आपण सुद्धा Improved Parenting सिस्टीमकडे वळणं गरजेचं आहे असं मला वाटतं. म्हणजे बदल हा निसर्गाचा नियम आहे, हे फक्त म्हणण्यापुरतं अवलंबून न ठेवता, मर्यादित न ठेवता आपणही इम्प्रूव्ह होऊयात आणि त्या इम्प्रूव्हमेंट नंतरच्या ज्या प्रूव्ड गोष्टी आहेत त्यालाच पॅरेंटिंग सिस्टीम बनवूयात आणि आनंदी जीवन जगूयात. दुसरी एक जाता जाता एक संकल्पना सांगायला मला फार आवडेल. मी 20-25 दिवसांपासून वेगवेगळ्या विषयांवरचा अभ्यास करतोय. त्यातल्या एक विषय मला फार आवडला, त्याच्याबद्दलचं सखोल चिंतन मी जेव्हा करत होतो शास्त्रशुद्ध पद्धतीनं मानसशास्त्रीय संकल्पनांच्या आधारे, ते म्हणजे एकत्र कुटुंब पद्धतीचं रूपांतर विभक्त कुटुंब पद्धतीत कधी, कसं आणि का झालं, याचं मूळ कसं रुजलं, कुठं रुजलं. तेव्हा एक गोष्ट मला लक्षात आली, मी संकल्पनेनुसार सांगतो म्हणजे आपल्या लक्षात येईल. त्याला प्लेट टू फ्लॅट मेकॅनिझम म्हणतात. प्लेट टू फ्लॅट म्हणजे जेव्हा आपल्या घरात मूल जन्माला येतं, त्या घरात जेव्हा 2 मुलं असतात तेव्हा आपण खेळणी घेताना सुद्धा 2 खेळणी घेत असतो. का तर उगाच तुमच्यात भांडण नको, उगाच तुमच्यात अडचण नको. किंवा घरात साधं काही चॉकलेट जरी आणलं तर आपण 2 चॉकलेट आणतो, एक चॉकलेट नाही आणत, एक तुला एक त्याला, हे तुझं ते त्याचं. म्हणजे याचं जे आहे मूळ आपण तिथनं रुजवतो, याची मुहूर्तमेढ तिथनं रोवली जाते. आपण नाही सांगत हा एक चॉकलेट म्हणजे आणलेला आहे, ह्याच्यात तू अर्ध खा, हा अर्ध खाईल, किंवा थोडं थोडं वाटून तो कसा खातो काय, ही पद्धत आपण नाही रुजवत. परदेशात खूप जबरदस्त याच्यावरती काम होतं, मी परत काहीतरी बोलेन त्याच्याबद्दल. तर ह्याला प्लेट टू फ्लॅट मेथड म्हणतात. म्हणजे लहानपणापासून ज्याला स्वतःचं वैयक्तिक सगळं मिळत गेलं आहे, इंडिव्हिज्युअलनेस ज्याला माहीत आहे, तो मोठेपणी का ॲडजस्ट करेल? म्हणजे असं म्हटलं जातं, जी मुलं लहानपणी एका प्लेटमध्ये खाऊ शकत नाहीत ती मोठेपणी एका फ्लॅटमध्ये कसं राहतील, का राहतील? त्यामुळं आपण शक्य तेवढं वाटून खाण्याची किंवा असलेल्या एका वस्तूत दोघांनी वेळा वाटून घेऊन आनंद लुटण्याची पद्धत अस्तित्वात आणूयात. तेव्हा खऱ्या अर्थानं आपल्या घराचं नंदनवन करण्याच्या ज्या वाटेनं आपण चालतोय त्या वाटेवरचा प्रवास आनंद यात्री म्हणून आपण व्यवस्थित करू शकू. तर तुर्तास या दोन संकल्पना फार महत्त्वाच्या आहेत. एक, Proved Parenting सिस्टीमसोबत आपण एक आय जोडूया, Improved Parenting सिस्टीमने जाऊयात. आणि दुसरं प्लेट टू फ्लॅट मेथड जी आहे ती आपण शक्य तेवढी एका वस्तूत बालपणापासून दोन जण कशा पद्धतीनं आनंद घेऊ शकतात तो प्रयत्न करूयात. तेव्हा खऱ्या अर्थानं संवेदना किंवा एकमेकांना समजून घेणं, एकमेकांसोबत आनंद वाटून घेणं. जसं की आता म्हटलं जातं, आपण घरात जे प्राणी पाळतो ना, पेट वगैरे पाळतात, कुत्रा मांजर वगैरे पाळलं जातं. आता हे का पाळलं जातं याचं एक कारण आहे. म्हणजे कुत्रा किंवा मांजर आपल्याला आवडतं म्हणून नाही, कुत्र्यांना आपल्या घराचं रक्षण करावं म्हणून केवळ नाही, आपण लहान मुलांना आपल्या घरातल्या एखाद्या प्राण्याची काळजी कशी घ्यायची असते त्याला सांगायला लागत नाही. अरे कुत्र्याला भाकर टाक, ते खाल्लंय का नाही बघ, कारण त्याच्या आवडीची गोष्ट आहे ना ती, तो आपोआप त्याची काळजी घेतो. कुत्र्याला भाकर टाकणं असेल, पाणी ठेवणं असेल, त्याला घेऊन फिरायला जाणं असेल, तर तिथनं दुसऱ्या व्यक्तीची म्हणजे आपल्या निकटवर्तीयांची काळजी कशी घ्यायची असते याचं बाळकडू त्यांना लहानपणापासून मिळण्यासाठी हे प्राणी संगोपन महत्त्वाचं आहे. हे प्राणी संगोपनसुद्धा त्यांच्या मानसिक जडणघडणीसाठी आणि उन्नतीसाठी परिणामकारक आहे असं म्हटलं आणि मानलं जातं. तर अशा काही गोष्टी आहेत. आपण हळूहळू वेगवेगळ्या विषयांचा अभ्यास करत, वेगवेगळ्या विषयांवरची मांडणी करत पुढे जाऊयात आणि आपणसुद्धा आपल्या मुलांच्या नजरेतले आनंदी पालक बनूयात हीच मापक अपेक्षा बाळगतो आणि सर्वांना आजच्या आनंदमय, मंगलमय आणि चैतन्यमय दिवसाच्या शुभेच्छा देऊन थांबतो. नमस्कार.